धारावीत मुसलमानांकडून पालिकेच्या वाहनाची तोडफोड करण्यात आली. यावर किरीट सोमय्या यांनी वक्तव्य केलंय. मशिदीचा अवैध भाग तोडण्यास मुसलमानांनी विरोध केला. कारवाईसाठी गेलेल्या पालिकेच्या पथकाला रोखलंय, त्यामुळे धारावीत तणावजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर अशांतता पसरवण्याचं मुसलमानांचे प्रयत्न सुरू असल्याचं किरीट सोमय्या यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुणे दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील खड्डे बुजवा पुणे वाहतूक शाखेने महापालिकेला पत्र लिहिलंय. राज्याच्या मुख्य सचिवांनी बैठक घेऊन तशा सूचना दिल्या आहेत. नितीन गडकरी हे राजकीय स्थितीवर मनमोकळेपणाने परखड भाष्य करत असतात. लोकशाहीची सर्वात मोठी परीक्षा जर कोणती असेल तर राज, राजाच्या विरुद्ध कोणती कितीही प्रखरपणे जर कोणी विचार मांडले तर राजाने ते सहन केले पाहिजेत, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनी केलेलं आहे. त्यांच्या या वक्तव्याची सध्या चर्चा सुरू आहे. सिनेट निवडणूक रद्द झाली त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना आणि निवडणुकीत पूर्ण ताकदीने उतरली आहे आणि सर्वच्या सर्व जागा या निवडणुकीतला शिवसेना जिंकते हे दिसून आल्यामुळे शिंदेंनी निवडणूक पुढे ढकलली असा आरोप राऊतांनी केला. निवडणुकीला सामोरे जाण्याची हिंमत त्यांच्यात नाही असं सातत्यानं समोर आल्याचं राऊतांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन दिवसीय अमेरिका दौऱ्यावर आहेत. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीपूर्वी होणाऱ्या या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. इंडो पॅसिफिक क्षेत्रात स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी सदस्य देशांमधील सहकार्य वाढवण्याबाबत या दौऱ्याच्या वेळेस चर्चा होण्याची शक्यता आहे. युक्रेन आणि गाझामधील संघर्षावर शांततापूर्ण तोडगा काढणं आणि ग्लोबल साऊथला संबोधित करून चिंता दूर करण्यावर भर दिला जाईल अशी माहिती समोर आली आहे. सिनेट निवडणुका रद्द करण्यात आल्या आहेत. ही विद्यापीठाची पहिली वेळ नाही असं अमित ठाकरे यांनी ट्विट करत म्हटलेलं आहे. मागील निवडणुका जाहीर झाल्यानंतरही रात्रीच्या वेळीच राजकीय दबावाला बळी पडून परिपत्रक काढले गेले होते. आता दुसऱ्यांदा अशाच प्रकारे सिनेट पदवीधर निवडणुकांसंदर्भात परिपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक वेळी रात्रीच परिपत्रक निघतं, त्यामुळे मुंबई विद्यापीठाचा कारभार रात्रीच खेळ चाले या मालिकेसारखा सुरू आहे की काय असा प्रश्न सर्वांना पडला असं यावेळी अमित ठाकरे यांनी म्हटलंय. अमित ठाकरे यांनी निषेध व्यक्त केला आहे. नाशिकमधून निवडणूक लढण्यासाठी अमित ठाकरे नाशिक शहरामध्ये फलक लागलेले आहेत. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून अमित ठाकरे निवडणूक लढवावी. अमित ठाकरे यांना निवडणूक लढण्यासाठी राज ठाकरेंनी आदेश द्यावेत. मनसे पदाधिकारी प्रसाद सानप यांनी राज ठाकरे यांना पत्र लिहित मागणी केली आहे.
पुण्यात आज नितीन गडकरी यांच्या हस्ते पुलाचं उद्घाटन होणार आहे. मात्र सोशल मीडियावर सुप्रिया सुळे यांच्या पोस्टरवर नितीन गडकरी यांचा पण फोटो झळकला आहे. नितीन गडकरी यांच्या हस्ते वारजे ते वडगाव पुलाचं उद्घाटन होणार आहे. कार्यक्रमापूर्वी सोशल मीडियावर भाजपा आणि राशपात श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. जिल्ह्यातील भाजपच्या तीन नेत्यांना डीपीडीसी मधून निधी देण्यात आलाय. हर्षवर्धन पाटील, आशा बुचके आणि बाळा भेगडे यांना एक कोटी रुपये निधी मंजूर झाला. आशा बुचके यांनी तर थेट अजित पवारांना काळे झेंडे दाखवले होते. मात्र हे तीन बंडखोरी करणारे बंडखोरी करणार की काय अशी चर्चा असतानाच डीपीडीसी मधून निधी मंजूर झाल्याची चर्चा आहे. एकूण आराखड्यातील तीनशे कोटींच्या कामांना मंजुरी देण्यात आली आहे. माजी आमदार बापू पठारे यांचे वडगाव शेरी मतदारसंघात फलक लागलेत. एक जागरूक मतदार पोस्टरवर बापू पठारे व मुलगा सुरेंद्र पठारे यांचे प्रवेशाचे फोटो लागलेत. भाजपाचे माजी आमदार जगदीश मुळीक यांच्या फलकाशेजारी बापू पठारे यांचा फलक झळकलाय. मुख्यमंत्री शिंदे पुणे दौऱ्यावर आहेत. नाम फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त गणेश कला क्रीडा मंच येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री उदय सामंत, मंत्री चंद्रकांत पाटील देखील कार्यक्रमाला उपस्थित असतील. महायुतीनंतर महाविकास आघाडीमध्ये देखील जागांवरून रस्सीखेच सुरू आहे. राशपकडून नाशिक जिल्ह्यातील आठ जागांवर दावा केला जातोय. मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमचे सहा आमदार निवडून आले होते. त्या जागा सोडून शहरातील दोन जागा आम्हाला मिळाव्यात असा राशपाकडून दावा करण्यात आलाय. त्यामुळे नाशिकमध्ये विधानसभा जागांवरून मविआमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. पंचवीस तारखेला अमित शहा नाशिकमध्ये बैठक घेणार आहेत. उत्तर महाराष्ट्रातील भाजपा नेते आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांशी अमित शहा नाशिकमध्ये बैठक घेणार आहेत. भाजपाची नाशिक जिल्ह्यातील पंधरा जागांवर लढण्याचा दावा केलेला आहे. शिंदेच्या शिवसेनेच्या सात जागांवरील दाव्यानंतर भाजपानं आक्रमक भूमिका घेतली आहे. पंधरा विधानसभा मतदारसंघात प्रत्येक बूथ निहाय काम सुरू आहे. प्रत्येक मतदारसंघातील भाजपा कार्यकर्त्यांनी ही जागा पक्षाला मिळावी ही इच्छा आहे असं भाजपाकडून सांगण्यात आलंय.
Maratha आंदोलकांना अंतरवालीत रात्री येताना पोलिसांनी अडवल्यामुळे जरांगे यांनी संताप व्यक्त केला. मराठ्यांना अडवून शिवीगाळ करणाऱ्या पोलिसाला निलंबित करण्याची जरांगेंनी मागणी केली आहे. मराठ्यांना वडीगोद्रीत अडवाल तर गेट उचलून फेकू देऊ असा इशारा जरांगेंनी दिला. सिनेट निवडणुकीवरून महायुती जुंपली आहे. भाजपा प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा सिनेट निवडणूक रद्द करण्यास आक्षेप घेण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या दबावामुळे निवडणुकीचा बळी घेण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांच्या दबावाला बळी पडून विद्यापीठानं निवडणूक प्रक्रिया स्थगित केल्याचा आरोप अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केला. विद्यापीठाचा हा निर्णय पदवीधरांसाठी अपमानास्पद आहे असाही आरोप करण्यात येतोय. राज्यातील जनतेला सुदृढ आरोग्याचा अधिकार देणारा आरोग्य हक्क कायदा करण्यात येणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा सार्वजनिक आरोग्य मंत्री तानाजी सावंत यांनी केली आहे. ग्रामीण भागातील गरजू रुग्णांपर्यंत किमान पंधरा मिनिटात आरोग्य सेवा पोहोचवणारी ॲप आधारित सुविधा सुरू करण्याबरोबरच आरोग्य विभाग, महापालिका आणि वैद्यकीय शिक्षण विभागाची रुग्णालये एकाच छताखाली आणण्यात येणार असल्याचंही सावंत यांनी म्हटलेलं आहे. तर या संदर्भातील प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडण्यात येणार आहे. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा ही श्रीवर्धनमध्ये पोहोचलेली आहे. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा कोकणात आहे. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन आणि रत्नागिरीतील चिपळूण येथे अजित पवार महिलांशी संवाद साधत आहेत. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, रुपाली चाकणकर, अदिती तटकरे, सूरज चव्हाण आदी नेते त्यांच्यासोबत आहेत. कोकणात काही जागांवर महायुतीमध्ये जो त्रांगड सुरू आहे त्यावर अजित पवार काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.